अ, नाव काय आहे मॅडम तुमचं?
यशोदा अशोक लोहार.
अ, गाव कोणतं?
खेबवडे.
खेबोडे, कोल्हापूरमधूनच.
हां. हां, कोल्हापूरमध्ये.
बरं बरं. अ, तुम्हाला अ, शुगर आपली किती वर्षापासून आहे?
हे चार.
चार वर्षापासून आहे.
हां हां.
शुगर किती होती तुमची आपलं औषध घेण्याच्या अगोदर?
हे औषध लागायच्या आधी का नाही लागलं तेव्हा चार पाचशे ऐंशी होती.
हं, हं. बरं, पाचशे ऐंशी होती काय?
हं, हं.
बरं, आता आपला ANTOX T किती महिने झाले घेताय तुम्ही?
एक एक महिना झाला.
एक महिना झाला घेतलाय.
हां.
आपलं औषध घेण्याच्या अगोदर तुम्हाला जखम झाली होती हाताला.
होय. होय.
बरं, अशी अशा प्रकारे जखम होती ना?
होय.
हे तुमच्याच हाताची जखम आहे ना?
होय होय.
हं. बरं, आता तुमचा हात दाखवा मॅडम. आता जखम तुमची पूर्ण बरी झालेली आहे.
हं, झाले.
ही जखम बरी होण्यासाठी किती कालावधी गेला?
तरी एक द the दोन महिने गेले.
दोन महिन्यात पूर्ण जखम बरी झाली आणि दोन महिने तुम्ही आपला ANTOX D T continue केलेला आहे.
हं, हं. होय.
आता शुगर तुमची किती आहे?
काय आता बघायला नाही मी अजून शुगर.
हां, एक दोनशेच्या दरम्यान आहे. तुमचे रिपोर्ट्स आहेत आमच्याकडे, दोनशेच्या दरम्यान आहे.
हं,
शुगर लेवल पण कमी आलेली आहे.
हं. हां.
शारीरिक त्रास वगैरे काही होत होता तुम्हाला?
नाही काय.
नाही, आता पूर्ण बरा झालेला आहे. बरं, आपला ANTOX D आणि टी घेतल्यामुळे तुमची पूर्ण जखम झालेली आहे, त्याबद्दल अभिनंदन.
बरा झाला. हां.
आणि आता तुम्ही आपलं औषध घेऊन समाधानी आहात का?
हाय हाय.
हां, बरं.
हं.
आता तुमच्या नातेवाईकांमध्ये, रिलेटिव्जमध्ये कोणाला जर काही त्रास असेल शुगरमुळे तर तुम्ही आपल्या ह्या औषधाबद्दल नक्की माहिती द्या. ओके, thank you, धन्यवाद.
बरं बरं.